आज चाळीसगाव तालुकामय आपणे जे सतीशभाई राठोडचं वनुर आज आमरण उपोषणेर दुसरो दनचं. तर यात एस टी आरक्षणेर मागणीपूर्ती, मुख्य मागणीपूर्ती आता आमरण उपोषणेर दुसरो दनेर वास आज कन्नड तालुकाती, जे कन्नड तालुकाती तर मंत्रालय म्हणजे मुंबईपर्यंत जे पदयात्रा किदे वो आपणे सचिनभाई चव्हाण यात आमरण उपोषणेन भेट देणं आयचं. तर म्हणून विनंती करू छू की आपण सतीशभाई जे बेटोचं एस टी आरक्षणेर मागणीपूर्ती तर दी शब्द आपण वनूर वास बोलणू.
जय सेवालाल सारीनं. म सचिन चव्हाण कन्नडेती. खूप लोक तो मला महाराष्ट्र ओळखत छ. मग आज चाळीसगाव तालुका नायचू सतीश भाऊ राठोड येनेर मग आता जन चर्चा कीधो समाजेबद्दल खूप जास्त तळमळचं पहिले दनेतीचं पहिले तीच म्हणजे जनाती ओनेन काही कळेन लागूच जनाती समाजाबद्दल काम करे तळमळचं आणि वो जत्रा पॉझिटिव्हचं एस टी आरक्षणाबद्दल वत्रा मग आबे तोणी घणे उपोषण करताना भेटली तो भाऊ जवळपास सारी उपोषण करताना मग भेटली तुझ महाराष्ट्रात. आत्री तळमळ मग किरी चेहरा प किरी मन मनस्थिती आत्री जे स्ट्रॉंग मनस्थिती जे कोण देखू छु. सतीश भाई अनुर केवून की यात तो दीज वात घडे, एक तो एस टी आरक्षण मळ्य किंवा एक तो आरती उठे. आणि ही जे सरकारचं ही सरकार जरा आपण फेरारोचं वनेनं बंजारा समाज ही वोटिंग येसू खूप काही लागरोचं आणि जन काही बंजारा समाज काही जण काही संकट रच काही जण ओनेन देणू रच वो टायमेन वो हात होटो करच. जसो की आज आपली मीटिंग बलामेलेचं मुंबईनं मनही आमंत्रण येतो पण मग काही गियो कोणी होतं कारण की वो पत्रे मग स्पष्ट उल्लेख कोण होते की एस टी आरक्षणाबद्दल ही मीटिंगचं कारण वो ते बी उज वात करायचं जे जालना हो जे परभणी हो जे सारी जागी हो जे स्वतः मग योजने बी की समजूत काढले ना आपल्या होडो वाट लागतच. एस टी आरक्षण आपण काही काही हानू केरिकंदी मांगरेचा आणि बळजबरी हमेन देदो करंचीचा हम ऑलरेडी एस टी हेते ते येर पुरावा ये जळगाव जिल्हाती सारीती पहिलो निकलो तो आपलेच खानदेश माहिती एक केरतरी टी सी आहे ती की आपण एस टी कास्टेमचा म्हणजे उन्हे छ ऑलरेडी येतो तो आणि लाखो पुरावाचा असे हैदराबाद गॅजेट जो मराठा बांधव म्हणून लागू किदे वसो हमेन बी लागू करणू ही हमारो छप्पन सत्तावन्न मोर्चा है गे आणि उपोषण करता तो तीस चाळीस एक हेगेच हमारे वर बादे मग पाच सौ बळी चलकीच. बळी तो आतरी छ की एक हमारो बांधो बिचारो व्हिडिओ बनान मरगो तरी सरकार हाली एक शब्द काही म्हणजे कधी बोलणू छे, चालू छे, काही छे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना मार विनंती छ की तार मने काही चालू रच बंजारा समाजेबद्दल जे स्पष्टपणे तू केन जाय, जेणेकरून हम जे ठोस निर्णय हम हम बी येत लेन तयार रेवाळेचा. आणि ही जे उपोषणचं ही इतिहासच घडावाळो जो अतरा नक्कीच मन आता आयर बाद ये स्टेजे आयर बाद मालम पडोच. तो मार सारी बांधवेन महाराष्ट्र रे जत्रा बी लोक मन वळखच कोण वळखते कोणी विनंतीच की या ताताळी सतीश भाऊन पुरो सपोर्ट करेरो आणि न या तयार जमरो ह्या तो તમારે ઘરથી તમ સોશિયલ મીડિયા સપોર્ટ કરી શકો છો. સોશિયલ મીડિયા સપોર્ટ કરો. अभी तो दुसरो दन छ मान्य छ, पण आप आंग चालून देखो तम इतिहास फक्त चाळीसगाम कन्नडेतीच लकाय, कारण की हम आतिथी आप हार मारने वाले छे. मग बी भाऊ તમારા सोबत आता पहिलो दन सगरण कोणी यर नंतर मग कंटिन्यू आता आलो छु, कारण की आपल्याला एस टी आरक्षण ही महत्वाचं काम धंदो बादेम मग नोकरी सुद्धा छोड दिलो छु समाजाबद्दल. नोकरी बादेम करते आहे, नोकरी मळ जाय, आपलं पेट पाणी चाले जे वेता आप તમે एल एल बी करे छो, मार स्वतः engineering M L O M B M L O M E M L O आत्रा शिक्षण हेर बाद बी मग दोड दोड लाख रुपये फी भरान एम ई मास्टर इंजिनिअरिंग करू छु का? आपण तो आदिवासी मूल सारी सारी क्रायटेरिया पूर्ण करायचं आपण. काही आदिवासी काही छेचा आपल्या काही सहकरण छेचा आपण आदिवासीपेक्षा बिचारे आदिवासी लोक जे काम करे जे आपण ऊस तोडीन जाण तम चौकशी करून देखो, कधीतरी कोपीप जाण देखो, वो तर दी तीन लोकच जगाय जमीन. एक मेन एस टीम जे छ ये जे भिल्ल समाज छ, ठाकर समाज छ आणि वो तो वर जोडीन बंजारा समाज छ आणि हम सारे मिळ मिसळून राजा आणि हम केरी आरक्षण खोसरे कोणी, हम हमारा हक्केरो मांगरेचा फक्त जे हमें न बाकी राज्यમાં दर्जा मळमेलो छ, फक्त हमें महाराष्ट्रमा हमारो V J N T करून दे मेले छ, उ बी महाराष्ट्र पुरताच. सेंट्रल गव्हर्नमेंटने आपल्याला कोणतीच सुविधा छे, कधी फॉर्म भरतो आहे नाही, कधी काही करते आहे नाही. आणि आज बी तांडा वस्ती परेर चिचार ये आज जर तम जान चौकशी कर्यो, पत्रकारांनी बी मार विनंतीच, जर बंजारा समजत येत असेल भाऊ तर विनंती आहे तुम्हाला मराठीमध्ये की तुम्ही तांड्यावर जाऊन चौकशी करा. आता गेले आमचे लोक ऊसतोडीला, सहा महिने त्यांचे मुलं पण ते सोबत घेऊन गेलेले आणि नाही घेऊन गेले असेल तर घरी त्यांना खाऊ घालणारं कोणी नाही. जर खात असेल तर मी तुम्हाला एक हजार प्रूफ दाखवतो की आठवीचे सातवीचे मुलं मुली स्वतःच्या घरी जेवण बनवून खा खातात आणि राहतात. मग त्यांची शाळा पूर्ण होत नाही, अर्धी शाळा त्याच्यात जाते, अर्धी उन्हाळी सुट्टीत जाते आणि अर्धी घरी राहताना तेच आपली परेशानी. तर सारी बांधवेन मार विनंतीचं बंजारा भाई बहिणीनं की सारी येन आपल्याला सतीश भाईन सपोर्ट करेरचं आणि अभि शेवटेर उपोषणचं आपलं हनुमान्यकरण सारी येन पूर्ण महाराष्ट्रीयन आपल्या पेटन उठेरचं. बस अतराच बोलूचू. जय सेवालाल.